नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आपल्या बऱ्याच मैत्रिणींच्या अशा कमेंट्स होत्या की ताई तुम्ही ज्या डिझाईन आम्हाला देता, ठीक आहे, बऱ्याच ताईंनी आपल्या या डिझाईन घेतलेल्या आहेत. तर बऱ्याच ताईंचं असं म्हणणं होतं की ताई तुम्ही या डिझाईन आम्हाला देतात तर एवढ्या मोठ्या मोठ्या डिझाईन आम्ही कशा ड्रॉ करून घ्यायच्या, कशा ट्रेस करून घ्यायच्या हे आम्हाला दाखवा. तर बघा, खूप सोपं आहे, काही अवघड नाहीये, ठीक आहे. आता ही डिझाईन तुम्हाला ट्रेस करायची, आता बऱ्याच मैत्रिणींनी थोडंसं जुगाड लावून वगैरे केलेलं आहे, परंतु आता बऱ्याच ताईंना नाही जमत आहे. तर मी म्हटलं चला आता आपला एखादा व्हिडिओ आपण याच्यावरती टाकून देऊयात. तर आता हे जे डिझाईन आहेत ना, हे 2 बाय 2चे आहे, म्हणजे 2 फूटचे आहेत हे डिझाईन. तर बरेचसे आपल्याकडे डिझाईन आहे ह्या रेडी रंगोलीचे, ठीक आहे. तर आता रेडी रंगोली म्हणजे काय हाही बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेला आहे. तर त्याचे भरपूर आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ आहेत, तुम्ही जर नसेल बघितले तर नक्की बघा, तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की रेडी रंगोली म्हणजे काय आहे. तर हे जे उलन आहे, तर हे चिटकवून बनवलेली जी रांगोळी असते ना, त्याला रेडी रांगोळी असं म्हणतात. रेडी रांगोळी किंवा रेडी रंगोली काहीही म्हणू शकतो. तर हे काय आहे बघा, आता आपले खूप सारे सण वगैरे येत आहेत. आता बघा, आता गणपती तर चालूच आहे, त्याचबरोबर आता महालक्ष्म्या सुद्धा आजपासून सुरुवात होणार आहे गौराई बसण्यासाठी. त्यानंतर बघा नवरात्र आहे, दिवाळी आहे, मकर संक्रांती आहे. त्याचबरोबर लग्न, मकर संक्रांती झाली की लग्नांची पण धावपळ चालू होते. लग्नांमध्ये सुद्धा आपण हे रुखवत म्हणून याचे वेगवेगळे हे बनवून सेल करू शकतो लग्नामध्ये सुद्धा. तर याचा असं नाही फायदा भरपूर आहे, इन्कम भरपूर आहे याच्या मागे. तर ज्यांना कोणाला क्लास करायचे असतील तर तुम्हीही नक्की क्लास करून इन्कम करू शकता हे उलन रंगोली मॅटचा. तर याचा बघा खर्चसुद्धा कमी आहे आणि बघा क्लासची फीसुद्धा कमी आहे, त्या हिशोबाने तुम्ही याचा खूप भरपूर इन्कम करू शकता, बरोबर आहे. आता बघा, आपली ही जी उलन आहे ही काही जास्त महाग नाही आणि 1 किलोमध्ये खूप उलन येते, 1 किलोमध्ये भरपूर उलन येते, त्याच्यामुळे आपल्या ज्या रांगोळ्या आहेत त्या खूप तयार होतात. आता 1 किलो उलनमध्ये आपल्या 2 फुटाच्या साधारणतः 3 पेक्षा जास्त रांगोळ्या तयार होतात, 3 4 4 पेक्षा पण जास्त होतात, परंतु मी फक्त 3च म्हटले 1 किलोमध्ये, ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे याचे क्लास करून भरपूर सारं सेल करू शकता, याचं इन्कम भरपूर तुम्ही करू शकता. तुम्हाला जर करायचं असेल, तुमचा एखादा छोटासा बिझनेस असेल, आता ब्लाऊजचा असेल किंवा आरीवर्कचा असेल, अजून कुठला असेल, ज्वेलरी मेकिंगचा असेल, अजून भरपूर सारे असे छोटे छोटे आपले जे घरात बसून करायचे बिझनेस असतात, तर तो असेल तर त्याला जोड म्हणून तुम्ही हा बिझनेस नक्की करू शकता. त्याला जोड म्हणून करू शकता किंवा हा सेपरेटही तुम्ही बिझनेस नक्की करू शकता. तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. कारण आता बघा, आपण इतक्या सुंदर सुंदर रांगोळ्या याच्यापासून बनवल्या जातात, खूप सुंदर सुंदर.
आता आपण याला कुठली रांगोळी अशी नाहीये की आपण ही बनवू शकत नाही. आपण बघा आता दारामध्ये टाकण्यासाठी पण आपण याची रांगोळी बनवू शकतो. आपण दरवाजाला तोरण म्हणून सुद्धा याचं बनवू शकतो रांगोळी. त्यानंतर अजून गोल रांगोळ्या, मोराच्या रांगोळ्या, आता दिवाळीमध्ये पण खूप छान दिवे वगैरे आपण बनवू शकतो. आता तुमचा जर जिना वगैरे असेल तर जिनामध्ये पण तुम्ही असे कॉर्नर रांगोळी जी आहे तर त्या बनवून घेऊ शकता. खूप छान छान अशा कॉर्नर रांगोळ्याचे वेगवेगळे डिझाईन आहे. किंवा दिवाळीसाठी दिवे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दिव्यांचे जे ट्रेसिंग पेपर आहे ते घेऊ शकता किंवा तुम्हाला जर बनवता येत असेल तर तुम्ही बनवून ते करू शकता. ट्रेसिंग पेपरची पण तुम्हाला काही गरज नाही, तुम्ही बनवून ते सेल करू शकता. आता याचे रेट कसे ठरवायचे, ठीक आहे, ह्या रांगोळी मॅटचे रेट कसे ठरवायचे याच्या अगोदर मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही जर नसेल बघितला याच्या रेडी रांगोळी ज्या आहेत तयार तर त्याचे रेट कसे ठरवायचे, बऱ्याच ताईंना तो प्रश्न पडलेला होता की ताई आम्हाला हे सांगा. आता इतर दुसरीकडे जरी क्लास केलेला असेल तरी सुद्धा मला व्हॉट्सअपवरती बऱ्याच ताईंचे मेसेज आलेले होते की ताई आम्ही दुसरीकडे क्लास केला परंतु आम्हाला त्यांनी हे शिकवलं नाही की याचे रेट कसे ठरवायचे, तर प्लीज तुम्ही सांगता का. तर मी त्यांना तसं तर व्हॉट्सअपवरती सांगितलेलंच आहे, परंतु असं वाटलं मला की चला आपण म्हटलं चला आता आपण एखादा सेपरेट असा व्हिडिओ टाकून देऊयात, म्हणजे सगळ्यांनाच त्याचा उपयोग होईल. ज्या बाकीच्या आपल्या ताई आहेत, मैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा याचा उपयोग होईल, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचबरोबर अजून आपल्या ज्या मैत्रिणी आहेत बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई आम्हाला हे मटेरियल कुठलं कुठलं, म्हणजे आता आपली जी गण आहे तर ती गण कशी घ्यायची, कुठल्या वॅटची घ्यायची, कुठल्या क्वालिटीची घ्यायची ते सांगा, त्याच्या स्टिक कशा असतात, त्याची उलन कशी असते, त्याचा बेस कसा असतो, आम्हाला याच्यावर हे पण सांगा. बऱ्याच ताईंनी असे मेसेज केलेले होते, परंतु सगळ्यांनाच मेसेजला रिप्लाय देणं हे मात्र शक्य नव्हतं, म्हणून मी त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर हे दोनही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की बघू शकता. आता तुम्हाला सामान कुठलं कुठलं हवंय त्याच्यावरती एक व्हिडिओ आहे, त्यानंतर रेट कसे ठरवायचे त्याच्यावरती एक व्हिडिओ आहे. आणि आता हे ट्रेसिंग पेपर यूज करून हे जे बनवलेले ट्रेसिंग पेपर आहे ज्या ताईंनी आपल्याकडनं घेतलेले आहे तर हे यूज करून कशा प्रकारे तुम्हाला, म्हणजे हे यूज करून कशा प्रकारे तुम्हाला उलन लावायचं, म्हणजे कशा प्रकारे आपल्या बेसवरती चिटकवून घ्यायचं, म्हणजे कशा प्रकारे ट्रेस करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्हाला याची सगळी माहिती मिळाली असेल. तुम्हाला जर याचे क्लास करायचे असतील तर 1 सप्टेंबरपासून आपले क्लास चालू होत आहे. तुम्हाला जर करायचे असतील तर वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करून तुम्ही याचे क्लास नक्की करू शकता.
त्याचबरोबर ज्वेलरी मेकिंगचे सुद्धा लवकरच क्लासला सुरुवात होणार आहे, तर तुम्हाला जर करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही नक्की करू शकता. तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्बन पेपर. ठीक आहे, आपल्याला ट्रेस करण्यासाठी बेस तर हवाच आपला, त्याचबरोबर कार्बन पेपर सुद्धा हवा आहे. तर आता कार्बन पेपर बघा, तर बघा कार्बन पेपर जो आहे ना इतकाच येतो. आपण जेव्हा दुकानामध्ये घ्यायला जाल तर त्याच्यापेक्षा मोठी साईज आतापर्यंत तरी मला तरी मिळालेली नाही. तुम्हाला जर मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु आतापर्यंत मला एवढीच साईज मिळालेली आहे मार्केटमध्ये. ठीक आहे, तर मग आता काय करायचं, एवढ्या साईज जर आपण खाली ठेवलं आणि मोठं एखादं ट्रेसिंग पेपर, आता हा समजा हा 2 बाय 2चा आहे, तर हा जर ठेवला तर हे पूर्ण नाही, हे किती छोटं झालंय, त्यानंतर हे डिझाईन केवढं झालंय. ठीक आहे, कमीत कमी असे आपल्याला 4 कार्बन पेपर टाकावं लागतील आणि त्यावर हे डिझाईन करून ट्रेस करावं लागेल, बरोबर. तर काय करायचं बघा, टाकल्यानंतर आता तुम्ही 4 जरी टाकले, बरोबर, असे जवळजवळ 4 जरी टाकले तरी हे ट्रेसिंग पेपर ठेवताना वगैरे एखादा पेपर इकडे जाईल, एखादा पेपर इकडे जाईल, ते तुम्हाला ट्रेस करता येणार नाही. तर मग त्यासाठी काय करायचं बघा, अशा प्रकारे इथे जो आपला चिकट टेप असतो, ठीक आहे, हे बघा प्लास्टिकचा आहे हा, तर हा असा जॉईन करून घ्यायचा 2 कार्बन पेपरला. बघा 2 कार्बन पेपर मी इथे जॉईन केलेले आहे, तुम्ही अजून 2 कार्बन पेपर इथे जॉईन करू शकता, इकडनं अजून एखादा जॉईन करू शकता. आता तुम्ही हे जर असं जॉईन करून ठेवलं आणि तुमचा बऱ्यापैकी बिझनेस असेल तर तुम्ही हे किती पण वेळा हे यूज करू शकता. कार्बन पेपर बघा आपण खूप वेळा यूज करू शकतो, त्याला काहीच होत नाही, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही हे चिकट टेपनी चिटकून ठेवा, एक कमीत कमी 6 तरी चिटकवून ठेवा. मोठं डिझाईन जेव्हा तुम्हाला याल तेव्हा अजून त्याच्या साईडने अजून चिटकवून घ्या, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर मी इथे 2 चिटकवून घेतलेले आहे आणि आता मी तुम्हाला इथे ट्रेस करून दाखवणार आहे. ठीक आहे, तर हे बघा, आता इथे मी खाली बेस घेतलाय, वरती कार्बन पेपर ठेवला. आता कार्बन पेपर बघा, अजून इथे बऱ्याच ताईंना अशी पण समस्या येईल, का कुणी काय करेल बघा, हा पुढचं सांगते मी तुम्हाला, जो पडणारा प्रश्न आहे किंवा होणार आहे ते सांगते. तर या साईडने आपल्याला चिकट टेप लावायचा नाही, कारण या साईडने हे बेसवरती उमटणार आहे. या साईडने अजिबात आपल्याला चिकट टेप लावायचा नाही. तर मग कुठल्या साईडने लावायचा बघा, ज्या साईडने डिझाईन असतं, हे नावं वगैरे असतात, त्याच साईडने आपल्याला चिकट टेप लावायचं. बघा इथे चमकतोय, तर या साईडने मी हा चिकट टेप लावून घेतलेला आहे. ठीक आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर याच्यावरती आता खाली बेस घेतलाय मी, बेसवरती हा उलटा ठेवलाय कार्बन पेपर आणि कार्बन पेपरवरती आपण जे काय डिझाईन करणार आहोत ते घ्यायचं. ठीक आहे, आता मी हे कमळाचं डिझाईन घेणार आहे.
आता कमळाचं डिझाईन मला इथे ट्रेस करून घ्यायचं आहे. तर काय करायचं, आणि घेताना टोकदार वस्तू घ्यायची नाही, ज्या वस्तूला टोक नाही आहे जास्त तीच घ्यायची. जास्त टोकदार जर घेतली तर हा आपला ट्रेसिंग पेपर फाटू शकतो. शेवटी तो पेपरच आहे. आता बऱ्याच ताई मला विचारतात की ताई हा पेपर फाटतो का, काय होतं का? तर हो, तो पेपरच आहे, परंतु तुम्ही जर यूज केला तर तुम्ही कितीतरी वेळा, 10 पेक्षा जास्त वेळा तो एक पेपर तुम्ही यूज करू शकता. आणि तुम्ही जर नाही व्यवस्थित वापरला तर तुम्ही एकदा जरी हा यूज केला तरी तुमचा टाकून देण्यासारखा होईल. ठीक आहे, त्यामुळे यूज करायचा व्यवस्थित आणि व्यवस्थित तुम्ही कुठेतरी तो एखाद्या बॉक्समध्ये ठेवायचा, म्हणजे तुम्हाला परत तो वापरता येईल. आता मी तुम्हाला ट्रेस करून दाखवते. बघा, अशा प्रकारे जाड टोकाचं घ्यायचं, मोठ्या टोकाचं घ्यायचं, मग ते काहीही घेऊ शकता तुम्ही. वरचा हात मात्र व्यवस्थित राहू द्यायचा, नाहीतर हलेल आणि तुमचं जे डिझाईन आहे ते चुकेल. ठीक आहे, त्याच्यामुळे वरचा हात व्यवस्थित ठेवा किंवा मग याला टाचन पिन लावून घ्या. काय बघा अशा पद्धतीने. आता हा मधला पान, ठीक आहे, आता हे झालंय. आता आपण हे काढून घेऊयात, बघूयात खाली कसं उमटलंय. बघू शकता तुम्ही खाली आपलं कमळ तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे कार्बन पेपर, आपला हा ट्रेसिंग पेपर यूज करून बघा, ट्रेसिंग पेपरला काहीच नाही झालं. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही हा ट्रेसिंग पेपर यूज करू शकता. आणि कार्बन पेपरचा पण तुम्हाला उपयोग कळाला कशा प्रकारे करायचा आहे. तर आजच्या पुरतं इतकंच. तुम्हाला हे नक्की आवडलं असेल. मी या ज्या काही ट्रिक तुम्हाला सांगितलेल्या आहे याच्या अगोदरचे जे दोन व्हिडिओ मी तुमच्यासोबत हे रेडी रांगोळीचे शेअर केलेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहे. तुम्ही जर नसेल बघितले तर नक्की बघा, म्हणजे त्याचा तुम्हाला उपयोग होईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या ट्रिक तुम्हाला आवडल्या असतील, या टिप तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.